आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
आष्टी बीडचे आमदार सुरेश रामचंद्र धस हे पैशाचा व पदाचा गैरवापर करून दहशत माजवत आहेत, लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहेत. यांच्यामुळे आमच्या कुटुंबाची मानसिक, शारीरिक, आर्थिक मोठ्या प्रमाणात हानी झाली असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते मनोज सदाशिव चौधरी यांनी केला आहे. तसेच आमच्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाविषयी सीआयडी मार्फत सिट गठीत करून सखोल तपास करावा अशी मागणी मुख्यमंत्री महोदयांकडे पत्राद्वारे केली असल्याची माहिती आज मुंबई मराठी पत्रकार संघ येथे प्रसिद्धी माध्यमांना दिली. आमदार सुरेश धस यांना जर दोन दिवसात अटक न झाल्यास आपण विधानभवनासमोर रॉकेल अंगावर ओतून आत्मदहन करू असा इशारा मनोज सदाशिव चौधरी यांनी दिला.
माझं नाव आहे मनोज सदाशिव चौधरी, बीड जिल्हा आष्टी. जे तुम्ही सगळे आका वगैरे ऐकता सगळं, तर त्या ठिकाणचं जे आमचा हा बीड जिल्हा, जे जे बदनामी झाली आमची आका, तर त्या बीड जिल्ह्यातले आम्ही. आणि ज्या म्हणजे जे लोक बदनामी करतायत, जे आमदार महोदय, जे बीड जिल्ह्याचे सुरेश रामचंद्र धस, जे हे बीड जिल्ह्याचे जे आमदार आहेत, ते जे बीड जिल्ह्याची बदनामी करतायत, तर पहिली गोष्ट हे आमदार स्वतः किती स्वच्छ प्रतिमेचे आहेत हे मी या निमित्ताने माझ्यावरती जे झालेले अन्याय आहेत, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि गेले पंधरा वर्ष आलं मी सुरेश धस यांच्या विरोधामध्ये काम करतोय. तर त्यांच्या विरोधामध्ये काम करत असताना मला काय काय अडचणी आल्या आणि कशा प्रकारे मी या सर्व गोष्टीला सामोरं गेलो या विषयामध्ये आज मी या ठिकाणी आपल्या समोर बसलेलो आहे. तर हा सुरेश धस यांच्यावरती झालेला हा एफ आय आर आहे माझा. माझी प्रॉपर्टी म्हणजे कलेक्टरेट असलेली प्रॉपर्टी ही पूर्णपणे त्यांनी तोडली आणि त्यांच्यावरती ह्या प्रकरणामध्ये तीनशे पंच्याण्णव हे हायकोर्टने हायकोर्टने त्यांना ऍड करणं म्हणजे त्यामध्ये सेक्शन ऍड करणं हे हायकोर्टने पोलिसांना दिलेले आदेश. वायफायचा प्रॉब्लेम होते तर हायकोर्टने त्यांना आदेश दिले आणि त्याच्यावरती बीड पोलीस कशा प्रकारे कारवाई करत नाहीत आणि ती कारवाई न केल्यामुळं बीडचं जे आका बोका जे झालेलं आहे ते ज्या पद्धतीने गुन्हेगारांचं तिथं गुन्हेगारीकरण जे वाढत चाललंय त्याचं कारण जे ते अशा प्रतिमेचे आमदार आणि असे हे आमचे आमदार महोदय सुरेश रामचंद्र धस. आता यांच्या विरोधामध्ये त्यांना अटक करण्यासाठी माझ्याकडे जवळजवळ एक हजार पानांचे पुरावे आता सध्या अवेलेबल आहेत आणि आपल्या सगळ्यांना मी ते पीडीएफच्या माध्यमातून मोबाईल पाठवले. त्यांना अटक करण्यासाठी जेवढे पुरावे लागतील तेवढे सगळे पुरावे मी तुम्हाला दिलेले आहेत. माझी सगळ्यात पहिली मागणी आहे की सुरेश धसांना लवकरात लवकर आमच्या महाराष्ट्राचे लाडके जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी लवकरात लवकर अटक करावी. त्यांना अटक जर नाही झाली तर अन्यथा मी विधान भवनाच्या दारामध्ये जे करायचं ते तुम्हाला मी शेवटी सांगेन. पंधरा वर्षातून मी सामाजिक काम यांच्या विरोधात करतो, मी काम करतो. या सर्व गोष्टींचा मला ज्या प्रमाणे आता समोर जावं लागले, आष्टी येथील गुंडगिरी, गुंडाराज व त्याच्या आडून चाललेले धस यांचे राजकारण, एक हजार पानांचे आरोप पुरावे. आमदार सुरेश धस हे मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये असं सांगतात की मी मुख्यमंत्री साहेबांचा लाडका आहे असं बीड जिल्ह्यामध्ये आमच्या सांगतात आणि त्याच्या आडून गुन्हेगारांना सांभाळणं, गुन्हेगारीकरण करणं हे त्यांचं चाललेलं त्या ठिकाणचं कृत्य. अधिकाऱ्यांना दबावात आणणं व स्वतः मात्र गुन्हेगारांना पाठबळ देणं. हे आमदार धस स्वतः गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत व आमच्या बीड जिल्ह्याचं नाव बदनाम करत फिरत आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची ओळख स्वच्छ प्रतिमेचे मुख्यमंत्री म्हणून भ्रष्टाचार मुक्त त्यांना महाराष्ट्र करायचा आहे असं त्यांचा मानस आहे. परंतु देवेंद्रजींची देखील दिशाभूल या ठिकाणी हे आमदार महोदय म्हणजे जे आमदार महोदय आहेत सुरेश धस हे या ठिकाणी करतात. आणि जे मराठा समाजाचं ते सांगतायत की मी मराठा समाजाचा कैवारी आहे वगैरे, मुळात गुन्हेगाराला कुठली जात नसते. गुन्हेगार हा कुठल्याही जातीचा असतो, तो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, तो मराठा असू, ओबीसी असू, कोणी असो. ज्याप्रमाणे त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठा यांच्या विरोधामध्ये जे वाद लावलेले आहेत त्या सर्वस्वी कारणीभूत हे सुरेश धस आहेत. बीड हा मतदारसंघ पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीला मानणारा मतदारसंघ आहे आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा हा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे हा जो काही निवडून आलेला आमदार आहे हा पहिल्यांदा गोपीनाथ मुंडे साहेबांना बसून आमदार झाला. नंतर आताच्या काळात ज्या पद्धतीने तो सांगतोय की मी म्हणजे मी स्वतः निवडून आलो, असं काही चित्र नाहीये. आदल्या दिवशी रात्री पंकजाताईच्या ताटामध्ये जेवला हा माणूस. ताई साहेबांना फक्त एवढंच म्हणायचा की ताई तुम्ही फक्त हेलिकॉप्टर फिरवा, मी निवडून आलो. आणि असं करून ताई साहेबांना बसून सुद्धा पंकजाताईंना बसून हा परत आमदार झाला. आणि याचा पहिल्यापासूनचं काम आहे फसवणं, हा याची वृत्तीच आहे पहिल्यापासून, आणि गुन्हेगारीकरण हा त्याचा व्यवसाय.
मुळात लोकसभेच्या निवडणूक दोन हजार चौदा साली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विरोधामध्ये उभा होता आणि त्यावेळी मनोज चौधरी या स्वतः साक्षीदार आहे. सीआयडीचा तपास व्हावा, एसआयटी लागावी. पाटेवाडी या ठिकाणी याच्या मूळ गाव जे आहे काठी मतदारसंघातलं जामगाव या ठिकाणी बीडचे सर्व गुंड सांभाळले, यांना गांजा पाजला आणि यांना दारू पाजून अक्षरशः आमच्यावरती कार्यकर्त्यांवरती यांनी म्हणजे जे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते, जेवण झाल्यानंतर रात्री दीड वाजता याने पन्नास ते शंभर स्कॉर्पिओ भरून याच्या रानामध्ये याने दारू पाजली, गांजा पाजला आणि त्यानंतर न पाटेवाडी या ठिकाणी आमच्यावरती दोनशे दोनशे बंदुकींनी जे काय तिथं शेवाळे म्हणून ॲडव्होकेट आहेत त्यांच्या बंगल्यावरती अक्षरशः बंगला झल्ली गेला. आणि अशा प्रकारचं ह्या महोदयांचं काम आहे. आणि असे हे गुंड पाळणारे म्हणजे जे ज्या पद्धतीचं पुढचं काम आहे, बाकीचे तर म्हणजे गुन्हेगार तर सगळे त्यांच्या बंगल्यावरती पाळले जातात, ते जे दिखावा करतात ते असं सत्य वास्तव हे बीड जिल्ह्याचं अजिबात नाही. गुंड समाज आहे, मुंडे साहेबांनी सुद्धा त्या काळात सांगितलं होतं, गुंड सांभाळणाराच हा सुरेश धस आहे. आता सुद्धा नवनीत कावत सारखे साहेबांसारखे स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी त्या ठिकाणी आहेत. म्हणून जरा बीड जिल्हा आता शांत तुम्हाला थोडंफार हे जे काय बेकायदेशीर धंदे आहेत हे बंद आहेत, कारण हा लाडका म्हणून दाखवतो आणि तिथं धंदे याचे मात्र चालतात. वाळू माफिया याचेच कार्यकर्ते दूध भेसळ करून सर्वसामान्य लोकांच्या जीवाशी खेळणं हे याचंच कृत्य, याचेच कार्यकर्ते त्या ठिकाणी. आणि मी आरोप हे करतोय, मी मोगम आरोप करत नाही. तुम्हाला पुढच्या काळामध्ये मी माझ्या बरोबर पोलिसांनी यावं, सीआयडी असेल, आम्हाला संरक्षण असल्यामुळे आम्ही कुठल्या गोष्टीला थोडंसं आम्हाला थोडा त्रास होतोय आम्हाला सगळ्या गोष्टीचा. माझ्यावर जर अन्याय आला मी तो पाच मिनिटात पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना ते पीडीएफ पाठवले की कशा प्रकारे माझ्यावरती दोन दोन तीनशे सातशे गुन्हे हे सुरेश धस यांनी स्वतः आणि त्यांचे कार्यकर्त्यांनी माझ्या घरावर हल्ला केला, माझ्या आई वडिलांवर हल्ला केला, माझ्या वडिलांच्या डोक्यामध्ये लागलं, कपाळावरती हल्ले करून म्हणजे यांनी धारदार शस्त्र घेऊन यायची हल्ले करायचे. आणि परत पोलीस यांचे जे पाळलेले पोलीस आहेत कार्यकर्ते राजकारणाचे काय पाळलेले बीड जिल्ह्यातले पोलीस आहेत, तर त्यांनी काय करायचं, हे असे असे धंदे चालवायचे ना आम्हाला, असे धंदे चालवायचे म्हणून यांनी हे त्यांना पांघरून घालायचं आणि जे विरोधक कार्यकर्ते त्यांच्यावरती मात्र हल्ले करायचे. आणि एक दुसरी अजून एक गोष्ट, पोस्को एक कायदा आहे, पोस्को कायदा म्हणजे त्या ठिकाणच्या मुलींचा वापर हा काहीतरी आमिष दाखवायचा, लालच दाखवायची आणि पोस्को कायद्याचा वापर करून, अॅट्रॉसिटीचा वापर करून विरोधकांवरती अशा चाली खेळायच्या आणि त्यांचा संसार उद्ध्वस्त करायचा. हा जर ज्या पद्धतीने आम्हा बेकायदेशीरपणे गैरमार्गाने जो पैसा कमवतोय त्याचा वापर हा पूर्णपणे ह्या कामासाठी, ह्या कृत्यासाठी करतोय.
आणि ही जी पत्ता कुटणारी पत्ता क्लबवाली लोक हीच परत ह्या बसवणार बूथ कॅप्चर करण्यासाठी आणि ह्याच्या जीवावरती हा निवडून येणार आमदार. आणि स्वतः मात्र महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्राला जो तो ज्या पद्धतीने सांगतोय की रगेल वागायचं, रगेल त्याचा डायलॉग आहे, म्हणजे रगेल म्हणजे काय, तर हे महाराष्ट्राच्या प्रतिमेला एक आमदार आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतोय आणि रगेल वागणं आणि त्याच्या मागून यांनी काय कृत्य करणं हे याचा आपण सगळ्यांनी, मी सगळे दहा हजार पानाचे पुरावे मी पुढच्या काळात तुम्हाला देतो. मी गेली दहा पंधरा वर्ष झाले याचा त्रास हा सहन करतोय. आणि मला आता देवेंद्रजी आणि आपले जे गृहमंत्री अमित शहा जे आहेत, परत अजून आपले डीजीपी मॅडम रश्मी शुक्ला आहेत, त्यांचे काम मी पुण्यामध्ये बघितलं, चांगल्या प्रकारे ते कमिशनर असताना काम केलं आणि ते त्यांना मी ओळखतो. पण त्यांच्यावर मला विश्वास आहे की या काळामध्ये, पुढच्या काळामध्ये ते त्याच्यावरती शंभर टक्के खात्री म्हणजे खात्री आहे मला की त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई करतील. आणि अशा आमदारावरती कारवाई करणं हे काळाची गरज आहे, नाहीतर या पुढचा महाराष्ट्र आहे, पुढच्या पिढ्या आपल्या पिढ्या आहेत आणि आमच्या आष्टी मतदारसंघाचे मुलं आहेत ते पूर्णपणे बर्बाद व्हायचं काम हे या सुरेश धस या गुंडाच्या मार्फत शंभर टक्के झाल्याशिवाय तुम्हाला दिसेल, म्हणजे झाल्याशिवाय तर राहणारच नाही. हा एवढा विषय आहे माझा. आणि आपल्या सर्वांना पीडीएफ फाईल मी सगळ्या ह्या पाठवलेल्या आहेत, तर ते सगळ्या आपण बघून घ्याव्यात. आणि जर का याच्यावरती जर कारवाई झाली नाही तर मी तुम्हाला सांगतो, हा रॉकेटचा डबा आहे, हा रॉकेटचा डबा आणि ही गाडी याने मी पूर्णपणे विधान भवनाच्या दारामध्ये, विधान भवनाच्या दारासमोर जर का देवेंद्रजींनी याच्यावरती कारवाई नाही केली तर विधान भवनाच्या दारामध्ये मी आत्मदहन करणार, हे मी तुम्हाला सांगतो. याला लवकरात लवकर अटक करावी आणि अटक करून याला याची आमदारकी पहिल्यांदा रद्द करण्यात यावी, ही माझी पहिल्यांदा मागणी आहे. जर का मी महाराष्ट्रासमोर सांगतोय की मी माझे सगळे एक हजार पानाचे पुरावे आपल्या समोर दिलेले आहेत आणि त्याला अटक करण्यासाठी हे पुरावे काफी आहेत. जर का तुम्ही त्याला अटक नाही केली तर मी सांगतो, मी महाराष्ट्रासमोर विधान भवनाच्या दारामध्ये पेटून घेणार आहे. हे आपण येत्या काळामध्ये बघा. धन्यवाद.
काय कधीपर्यंत घेणार आहात तुम्ही?
काय मुद्दत वगैरे देता येईल का?
काय अल्टिमेट काय देताय, किती दिवसामध्ये घेणार आहात?
जर का त्याच्यावरती लवकरात लवकर तो ज्या पद्धतीने धनंजय मुंडे साहेबांना त्याने आका बोका हे सगळ्या गोष्टी करून ज्या पद्धतीने त्याने त्यांना सुद्धा म्हणजे बीड जिल्ह्याची बदनामी केली, म्हणजे आमच्या बीड जिल्ह्यातले म्हणून सांगता मला काय कोणाचाही पुळकार आहे, गुन्हेगार गुन्हेगार आहे, गुन्हेगार आहे, गुन्हेगाराला जात नाही, हे त्याच्या पद्धत आहे, काय नाही. पण मी एक सांगतो की ज्याप्रमाणे हा दुसऱ्या विरोधकावर ज्या पद्धतीने टीका करतोय, हा स्वतः मात्र स्वच्छ तांदळाचा तांदळाचा म्हणजे धुतल्या तांदळाचा नाही अजिबात. याचे सर्व पुरावे मी तुम्हाला दिलेले आहेत आणि त्याला लवकरात लवकर ही अटक व्हावी आणि त्याला त्याची आमदारकी रद्द करून त्याला पहिले घरी पाठव. यांचं काम नाही. हे जे स्टाईलनी सांगतायत की बाबा झुकेगा नाही साला, त्यांची दादागिरी रगेल वागायचं रगेल, हे मात्र महाराष्ट्र सहन करणार नाही. आणि अशा आमदारावरती हे अटक झाल्याशिवाय मी मी काय शांत बसणार नाही. पुढील काळामध्ये मी पंकजाताई मुंडे, देवेंद्र फडणवीस साहेब, रश्मी शुक्ला मॅडम यांना भेटून या विषयावरती मी जर का आवाज नाही लवकर त्यांनी उठवला, त्यांना लवकर घरी नाही पाठवलं सुरेश धसांना, तर मी काही शांत बसणार नाही. आणि दहा हजार पानाचे पुरावे मी लवकरात लवकर या आष्टी मतदारसंघातली गुंडगिरी याच्याविषयी आपल्या सर्वांना मी देणार.
विधान भवन कब जाने वाले हैं?
विधानसभा सव्वीस तारखेला संपते, त्याच्या अगोदर करा.
त्याच्या अगोदर होणार त्याला त्याचा राजीनामा म्हणजे सर्व आमदारांनी हा विषय लावून धरावा, ही एक माझी विनंती आहे. आणि त्याला लवकरात लवकर त्याला घरी पाठवा. बस झाला आता धस, तुम्ही आता बस धस साहेब बस, नाहीतर आम्ही महाराष्ट्राला आम्ही आमचं जीवन संपून घेऊ, आम्ही बस करू आता. बस झाला आता सुरेश धस, सुरेश धसची दादागिरी बस. एफ आय आर त्याच्यावरती आहे, ही एफ आय आर आहे आणि ह्या एफ I R मध्ये त्याच्यावरती तीनशे पंच्याण्णव हायकोर्टने लावलेलं सेक्शन आहे. तीनशे पंच्याण्णव कोर्ट हे पोलिसांचं काम आहे की त्याला अरेस्ट करून आतमध्ये टाकणं लवकरात लवकर. आमचं काम आहे, आम्ही आंदोलन करतोय, महाराष्ट्रासमोर आम्ही दाखवतोय अन्याय अशा पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये आष्टी मतदारसंघात चाललाय आणि पुढच्या पिढ्या खराब करायचं काम आहे सगळं.
सर, तुम्ही पण भाजपमध्ये होते, तुमचं कार्यालय तुटलेलं काय काय नक्की झालं?
माझं कार्यालय बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यात होतं, पण सुरेश धसांनी त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय होतो, विरोधकांना टिकून द्यायचं नाही, त्यांच्यावरती खोट्या केसेस करायच्या. तीनशे सात सारख्या दोन केसेस माझ्यावर त्यांनी असेच कडक म्हणजे कटकारस्थान करून केलेले आहेत. माझ्याच घरावर हल्ला करणं आणि परत आमच्यावर तीनशे टाकणं, म्हणजे दोन पोलिसांना दोन पैसे लालच चालला की त्या गोष्टी सर्रास बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यात होतात.
सर दाखव ना.
आणि तो एक विषय दुसरा एक राहिला,
ये टाइम्स ऑफ इंडिया वाला है.
ते खोका खोक्या भोसले जो आहे,
खामोश है अकबर यार,
खोक्या भोसले जो आहे, तर त्यांना ते प्रयागराजला पकडायला जो पोलीस गेलता तो यांचाच कार्यकर्ता आहे गायकवाड.
हा.
आणि तो पाटोद्याचा एक विषय आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा आष्टी तालुक्याचा पाटोदा येतो, तर तिथं महिला दिनाच्या दिवशी एका स्त्रीवरती, पुण्यावरून स्त्री चालली होती, तिला महिला दिनाच्या दिवशी पोलीस स्टेशनला सत्कार करणार म्हणून बोलवलं आणि पाटोद्यामध्ये त्या ठिकाणी याच्याच जवळचे ते कार्यकर्ते आहेत, त्याचे फोटो आहेत भरपूर, ते फोटो जो तुम्हाला पाठवतो मी, त्या पोलिसाबरोबर फोटो आहेत, त्या पोलिसांनी त्या ठिकाणी त्या महिलेवर बलात्कार केला, तो सुद्धा गुन्हा तिथे दाखल झाला. म्हणजे गुन्हेगारांना कशाप्रमाणे पोलीस सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत बीड जिल्ह्यातले. हे असं वागल्याच्या नंतर ना रगेलगिरी अशी महाराष्ट्राला वागवल्याच्या नंतर ना ते ते तर होणारच आहे.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे.
हो, जरांगे पाटलाने सुद्धा सांगितलं, जरांगे पाटलाने सुद्धा यांनी असं फसवलं. पाच हजार इतिहासामध्ये, पाच हजार वर्षामध्ये इतिहासात असा हा दगाबाज जर कोणी असेल तर सुरेश धस. पहिल्यापासून सगळ्यांना गोकुळ गुंडे साहेबांना फसवलंय, पंकजाताईंना फसवलंय, सगळ्यांना पवार साहेबांना फसवलंय, कोणाला फसवलं नाही असं नाही, अजितदादाला फसवलंय. आई बोलतो तर कोणाला आहे. आणि मुळात ते मानसिक रोगी आहे काय? हो, त्यांना गोळ्या झाल्यात, मानसिक मानसिक आजार आहे त्यांना आहे. आणि त्यांना मी मेसेज केले सुद्धा दाखवतो तुम्हाला, म्हणलं की बाबा एवढा मोठा माणूस आहे, लोक आम्हाला माझे नाते म्हणले तेव्हा तुम्ही जाऊ द्या, आपला मोठा माणूस आहे, मराठा समाजाचा माणूस आहे. तर ते काय मराठा समाजावर जाती भीतीचा कोणाचा नाही माणूस तो, तो रगेल आहे. ते रगेलगिरी महाराष्ट्राने बघावी आणि ह्याच्यावरती महाराष्ट्रानेच उत्तर द्यावं. आणि त्याचे पुरावे मी तुम्हाला एक हजार पाण्याचे तुम्हाला सगळ्यांना मी सेंड केले, तर त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी. एस पीला सुद्धा मी माननीय एस पी साहेबांना सुद्धा मी याच्या पुरावे सगळे मी पाठवलेले आहेत. त्याच्यावरती सगळे ते जेवढे आरोपी आहेत.
तुम्ही आता तुम्ही आता सांगितलं.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.